ठेवावा. ही पळणाराची अवलाद नाही, ही छातीवरती गोळी का घेऊन लढणाराची शेतकऱ्याची अवलाद आहे, म्हणून घाबरणाऱ्याची अवलाद नाही, म्हणून अंगावर यायचा प्रयत्न करू नये. ही प्रथम त्या ठिकाणी पोलीस बांधवांना या ठिकाणी विनंती आहे. म्हणून बाबांना माझी तब्येत खराब बरं नाही, मी तीनच दिवस झाले आमरण उपोषण सोडलं, मी मसनात उपोषणाला बसलो होतो. हे निर्लज्ज सरकार आपल्याला मसनापर्यंत घेऊन गेलं, म्हणलं तरी हे जागा होईल, परंतु हे गेंड्याच्या कातडीचा सरकार आरामखोर हे जागे होत नाही. तुमचे लाकडं भाटण्यात गेले, आजा गेला, पंजा गेला, देखत देखत बाप मसनी गेला, आपल्या सुद्धा अर्ध्या गौऱ्या मसनात जाऊन पडल्या भावांना, तरी हे जागे होत नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. भावांनो, ही लढाई या ठिकाणी न्याय हक्काची आहे. आज या ठिकाणी या बीडवासियांना या ठिकाणी धन्यवाद देईल. आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलो, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपण सर्व एकत्रित झालो. आज जर बघायला गेलो तर पूर्वीच्या काळी जसं इंग्रजांच्या आणि जुलमी लोकांच्या झुंडी कमी संख्येमध्ये ते या ठिकाणी होते, तशा रावणाच्या आणि कंसाच्या कमी संख्या होती, म्हणून प्रभू रामचंद्राची आणि श्रीकृष्णाची एकट्याची गरज होती. परंतु आजच्या काळामध्ये या रावणाच्या आणि कंसाच्या आणि या इंग्रजी अवलादींच्या झुंडीच्या झुंडी निर्माण झाल्या, म्हणून तुमच्या आमच्या सारख्यांच्या सुद्धा झुंडीच्या झुंडी निर्माण झाल्या पाहिजे, तेव्हा आपण यांचा पराजय करू शकतो. म्हणून आज आवारे पाटलांमागं आपण या ठिकाणी सर्व एकत्रित येऊन लढलोय.
कधी तुमच्याबद्दल कुणालाही आक्षेप नाहीये, फक्त तुमचा आमचा संघर्ष आंदोलनातून होतो. याचं कारण आहे की आमच्या समस्या नेहमी शासनाकडे असतात आणि रस्त्यावर आम्ही आलं की लगेच तुम्ही आम्हाला दंडित करताय. तर ठीक आहे, ते विचार करतील निश्चित तुमच्या सगळ्याचा, परंतु त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू एवढंच मी एवढंच सांगतो. केज विकास संघर्ष समिती या कामी गेल्या वर्षी आम्ही बोललो होतो की का आम्ही तुमच्यासोबत बाकी काही कामामुळे जास्त वेळ देऊ शकलो नसतो, पण यावेळेस मात्र आता एक वर्ष होऊन गेलेले, कोणत्या गोष्टीला मर्यादा असतात. या ठिकाणी आम्ही केजवासीय शंभर टक्के तुमच्या मागं भक्कमपणे उभा राहून एक न्याय देण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर हिंदू जन क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजयदादा सोळंके यांना मी विनंती करतो की त्यांनी दादांनी आत्ताच शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर उपोषण केलेलं आहे. त्यांची प्रकृती ठीक नसताना इथे तीनशे किलोमीटरवरनं या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
अरे मंत्री संत्री झालात कशाला? झालात कशाला? कोरडेवाडीचा साठवण तलाव कोण म्हणतं देत नाही.
अरे घेतल्याशिवाय राहत नाही. विजय असो, विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
धर्मवीर छत्रपती संभाजी शौर्य प्रतिष्ठानचा
विजय असो. रयतेचे राजे, जाणते राजे शिवप्रभूंना वंदन करून, सर्व महापुरुषांना वंदन करून, आज त्यांच्या नेतृत्वामध्ये, आमच्या नेतृत्वामध्ये हा रस्ता रोको मोर्चा होतो आहे. त्यांच्या संघटनेच्या राज राजश्री ताई पाटील गेल्या बारा दिवसापासून
अतिशय शिस्तीत चालायचं आहे. संतोष.